नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात एखाद्या वळणावरती अशी वेळ येते जेव्हा सगळीकडे अंधार वाटायला लागतो. असं वाटतं हे फक्त माझ्याच वाटेला आहे, माझ्यावरच देवाचा एवढा राग का, मी एवढं काय केलं आहे. परंतु तसं नसतं. ही वेळ ह्या जगात प्रत्येकावर येत असते, परंतु आपल्याला वाटतं फक्त माझ्यावरच ही वेळ आली आहे. देवाची या पृथ्वीवरील सगळी समान लेकरं आहेत. देवानं लिहिताना प्रत्येकाच्या नशिबात सुख आणि दुःख हे लिहिलेलंच असतं. परंतु एखाद्या वेळेस आपल्या आयुष्यात एखादं दुःख असं येतं की या जगात फक्त मी एकटाच दुःखी आहे आणि बाकी सगळी सुखी आहेत असं वाटायला लागतं आणि त्यातून आपल्याला एक प्रकारची निराशा येते. आपलं मानसिक खच्चीकरण होतं, हे सुचत नाही.
पण अशावेळी काय करावे?
तेव्हा मग आपल्याला एखाद्या गुरुची गरज भासते. मग अशा वेळी स्वामींशिवाय कुणाचंच नाव समोर येत नाही. मग अशा वेळी काय करायचे हे स्वामी सांगतात. आयुष्यात कधी निराशा आली, दुःख आलं, मन खचलं तर स्वामी काय सांगतात, तर स्वामींच्या वाणीतून जीवन बदलून टाकण्याची शक्ती आहे. स्वामी सांगतात की मनुष्याला दुःख येणे हे प्रकृतीची गोष्ट आहे, पण त्यातून बाहेर पडणे ही साधनेची गोष्ट आहे. म्हणून निराश झाला तर धीर खचून जाऊ नका, पण त्या अवस्थेत मात्र अडकूनही राहू नका. स्वामी म्हणतात, माझा जर जप करा, प्रत्येक श्वासात माझे नाव घ्या, मी तुमच्या दुःखाचे ओझे हलके करीन. जेव्हा निराश व्हाल तेव्हा शांत बसा. माझ्या नावाचा श्री स्वामी समर्थ या जपाचा 5 ते 10 मिनिटं जप करा. श्वास आत घ्या, बाहेर सोडा, पण जपावर लक्ष मात्र ठेवा. यामुळे तुमच्या मनाची घालमेल लगेच शांत होईल. माझा आधार वाटू लागेल. माझा हात तुमच्या पाठीवर आहे याचा तुम्हाला भास होईल. परंतु हो, हा जप करताना अगदी मनापासून करा, जेणेकरून तुमच्या श्वासात, तुमच्या ध्यासात स्वामींचं नाव राहील. स्वामी पुढे म्हणतात, कर्म थांबवू नका. थांबलेलं मन आणखी दुःख निर्माण करतं. निराशा आली म्हणजे काम थांबवू नका. लहान काम, छोटे पाऊल का असेना करत राहा. आयुष्यात ऊर्जा निर्माण करा, सकारात्मकता निर्माण करा. प्रत्येक काम करताना माझ्या नावाचा जप करा. स्वामी म्हणतात, निराशा वाढण्याचे कारण कधी स्वतःचे विचार नसतात, तर आपण ज्या लोकांमध्ये वावरतो ते असतात. म्हणून नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. माझे स्वामी चरित्र ऐका, स्वामी भजनात बसा. यामुळे मनातील अंधार झटपट दूर होईल.
स्वामी म्हणतात, कृतज्ञता मनाला आनंदी बनवते. जेव्हा तुम्हाला निराशा येईल तेव्हा 2 मिनिटे वेळ काढा आणि स्वतःला विचारा, माझ्याकडे आत्ता काय आहे? माझे कौटुंबिक प्रेम, माझे आरोग्य, माझे गुण माझ्याकडे किती आहे? हे दुसऱ्याकडे किती आहे? आपल्यापेक्षा खालच्या व्यक्तींकडे बघा. तुमच्याकडे जे आहे त्याच्यासाठी परमेश्वराची कृतज्ञता बाळगा. स्वामी नेहमी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे हित फक्त माझ्या हातात आहे. निराशेच्या काळात सर्वात मोठी शक्ती म्हणजे परमेश्वराला समर्पण होणे, स्वामी समर्थांना समर्पण होणे. स्वामी मला दिशा द्या, मला धैर्य द्या, मला दिशा दाखवा, मी तुम्हाला शरण आलो आहे, अशी स्वामींना प्रार्थना करा, जेणेकरून मनाला एक प्रकारची ऊर्जा मिळेल. मित्रांनो, हे आयुष्य आहे, त्यामुळे आयुष्यात संकट, अडचणी आणि निराशा येणे हे स्वाभाविक आहे. हे येणे काही आपल्या आयुष्यात थांबवता येत नाही, पण स्वामीच्या मार्गदर्शनाने त्यातून बाहेर मात्र पडता येते. मग त्यासाठी जप, चांगले कर्म, सत्संग, कृतज्ञता आणि विश्वास हीच स्वामींची 5 शस्त्रे आहेत. स्वामी समर्थ ही एकच हाक आपले जीवन बदलून टाकू शकते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.